रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
पुण्यातील कल्याणी नगरमध्ये शनिवारी मध्यरात्री अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत कार चालवत बाईकला धडक दिली आणि त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. यामुळे संपूर्ण राज्यातील वातावरण तापलेलं असून या अल्पवयीन मुलाची सध्या बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. मात्र या अपघातात मृत्यू झालेल्या अनिश अवधिया आणि अश्विनी कोस्था या दोघांच्या कुटुंबियांवर मात्र दुःखाचा डोंगर कोसळलाय. अश्विनी उर्फ आशी कोस्था हिच्या दुर्दैवी मृत्यूनंतर एकवीस मे रोजी जबलपूर येथे तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर अनिश आणि अश्विनी यांच्या नात्याबाबत उलटसुलट चर्चा होत असून अश्विनीच्या जाण्यामुळे कोलमडून गेलेल्या तिच्या आईने मात्र या गोष्टींवर आक्षेप नोंदवला आहे. एकाच ठिकाणी काम करणारे प्रत्येक मुलगा मुलगी हे कपल किंवा जोडीदार नसतात. आमची मुलगी तर गेली, पण आता तिच्याबद्दल मीडियाने असे शब्द वापरू नयेत अशी विनंती तिच्या आईने केली आहे. अश्विनीच्या या अपघाती मृत्यूमुळे तिच्या कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांनी आपल्या तरण्या ताठ्या मुलीला अखेरचा निरोप तर दिला, पण त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबत नाहीयेत. लाडकी लेक या जगातून निघून गेली यावर त्यांचा विश्वासच बसत नाहीये. घटनेनंतर वीस मे रोजी रात्री उशिरा अश्विनीचा मृतदेह जबलपूर इथे आणण्यात आला. त्यानंतर तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अश्विनी ही कुटुंबात सर्वात लहान असून प्रेमाने तिला सगळेजण आशी म्हणायचे. तिच्या मृत्यूच्या बातमीने सर्वांनाच मोठा धक्का बसलाय. पुण्यात ती नोकरी करायची. मूळची जबलपूरमध्ये राहणाऱ्या अश्विनीचे वडील कोष्टा वीज विभागात सहाय्यक पदावर कार्यरत आहेत. त्यांची लेक अश्विनी हिने पुण्यात शिक्षण घेतलं. त्यानंतर गेले दोन वर्षापासून ती पुण्यातच नोकरी करत होती. त्यापूर्वी ती अमेझॉनमध्ये काम करायची. हा अपघात घडला तेव्हा अश्विनी ही तिचा सहकारी अनिश अवधिया याच्यासोबत डिनरनंतर बाईकवरून घरी जात होती. घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. मात्र मध्यरात्रीच्या सुमारास भरधाव वेगाने आलेल्या गाडीने त्यांच्या बाईकला जोरदार धडक दिली आणि कोट्यावधींची पोर्शे कार घेऊन तो मुलगा भरधाव वेगाने जात असतानाच या अपघातात अश्विनी आणि अनिश या दोघांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपीला अटक करण्यात आली. सध्या त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली आहे. बालसुधारगृहात ठेवण्याचा निर्णय बाल हक्क न्यायालयाने दिला आहे. आरोपी अल्पवयीन आहे, त्याला प्रौढ ठरवून खटला चालवावा अशी मागणी होत आहे. कारण प्रौढ ठरवून खटला चालवल्यास त्याला अधिक कठोर शिक्षा होऊ शकते, पण आरोपी अल्पवयीन असल्याने त्याला कायद्यातील तरतुदींच्या आधारे काही लाभ मिळू शकतो. Bureau report, seven star news, Vita.